आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आज दुपारनंतरचे अपडेट झालेले आपल्या चॅनलला लाईव्ह कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या शेतकरी बंधू या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, बघूया कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाजार समिती उमरेड आवक पाचशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती काटोल आवक दोनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती यावल आवक एकशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची अपडेट झालेली बाजार समिती आपल्याकडे संगमनेर आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सावनेर आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये, तर मित्रांनो सर्वसाधारणसुद्धा दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती राळेगाव आवक तीन हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे दुपारनंतरचे अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.